धुळे जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा धुळे व जिल्हा विकास समन्वय व संनियंत्रण समिती अर्थातच दिशाची बैठक जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये खासदारांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये खासदारांनी जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या निकृष्ट कामांचे वाभाडे काढत संबंधित अधिकाऱ्यांना कडक सूचना दिल्या. तर अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या या दिशाच्या बैठकीमध्ये काही अधिकारी मोबाईलमध्ये गुंग असल्याचं दिसून आले. त्यांना या बैठकीचं गांभीर्य नसल्याचा प्रकार समोर आला आहे. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या दिशाच्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व शासकीय कार्यालयातील विभागांचा आढावा घेण्यात आला. सर्व शासकीय कार्यालयांमधील योजनांसह कामांची माहिती घेत किती कामं झाली आणि किती कामं प्रलंबित आहे याची सविस्तर माहिती खासदारांनी जाणून घेतली. तर काही विभागाच्या प्रमुखांना कामात सुधारणा करण्यासह सर्वसामान्यांपर्यंत योजनांचा प्रसार करण्याची तंबी देखील खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी यावेळी दिली आहे.
कंप्लीट झाला असं स्टेटस सांगताय. फक्त एक्झाम्पल देतो, मी लिहून देतो पाहिजे तो आपल्याला. आणि मला वाटतं की आपण माहिती सादर केली आहे, पण खासदार मॅडमना मी रिक्वेस्ट करणार की त्यांनी जलजीवनसाठी स्पेशली मीटिंग केली आणि त्याच्यामध्ये ब्लॅक लिस्टेड ठेकेदारांचे नाव आहे, ते खूप महत्वाचं आहे. मी जे रिपोर्ट मागवलं त्याचा नंदुरबारमध्ये ते पूर्ण माहिती एकत्र केली आणि ते सेपरेट बैठक लावली त्यामध्ये. त्याच्यामध्ये कोणते ठेकेदार आहे, कुठून आहे, काय स्टेटस आहे, किती ब्लॅकलिस्ट केले आहे, त्यांची माहिती प्लस जे पण इम्पॉर्टंट कुठे कुठे काम केले आहे ते सर्व डिटेल माहिती हे अपूर्ण आहे. याच्या याच्यावर जास्त काय आपण चर्चा करू नये.
नाही, माहिती पण अपूर्ण आहे आणि ते तुम्ही शंभर टक्के पूर्ण झाला असं म्हटलेलं आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण झालेलं नाही. ही अशी कशी माहिती दिली तुम्ही?
देश देशभरात पॅटर्न चालला आहे
शाळा अंगणवाडी शंभर टक्के पूर्ण असं लिहिलेलं आहे,
असं चार घेऊन या, तुम्ही अंदाज घ्या किती भ्रष्टाचार चालला आहे.
पूर्ण नाही अशा पण घटना आहेत त्या जल जीवन मिशनमध्ये. भ्रष्टाचार आहे हे मात्र निश्चित. एक मिटिंग आपण लावू.
अमृत दोन मध्ये मनपा करते काम आणि मनपा मार्फत आता जे जेवढं आपण खोदकाम करणार आहे ते पाईप टाकल्यानंतर लगेच आपण रजिस्ट्रीचं काम लगेच करणार मॅम आपण लगेच. ते आम्ही आणि जे रोड कॉन्क्रीट रोड किंवा ॲस्फाल्ट रोड असतील ते आम्ही रोड कटरद्वारे कट करणार आहे, म्हणजे तेवढंच पट्टा कट होईल, उर्वरित पट्टा कट नाही होणार. तेवढा पट्टा कट झाल्यानंतर ती पाईपलाईन लेइंग झाल्यानंतर लगेच तात्काळ आम्ही ती रजिस्ट्रेट करणार नाही, तसंच अडचण येणार नाही मॅम.
आता या त्याच्या.
म्हणजे पूर्ण निधी आला का टप्प्याटप्प्याने?
नाही मॅम, अजून अं, काही त्याच्यात तेहतीस टक्के, अं, राज्याचा सदुसष्ट सदुसष्ट टक्के आणि धुळे मनपाचा तीस टक्के.
जो केंद्र शासनाचा जो हिस्सा आहे.
यावेळी खासदार शोभा बच्छाव, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.